नमस्कार. श्री नागराज शास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण सत्ताविसाव्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. आजचा शेवटचा दिवस ना बाळ, चांगला आहे, फार उत्तम केलं बरं बाळ. मी म्हणतो त्या कष्टाचं चीज जे मिळायला पाहिजे असेल ते आपल्याला मिळत असेल नसेल ते काय दृश्यातलं हे नव्हे. ते काय मिळवायचं असेल ते मिळेल, पण दृश्याचा अनुभव मात्र एक असा, इतकी माणसं एका विचारानं एका गोष्टीनं नाचत बागडत राहतात, हा अनुभव तरी काय कमी आहे मला सांगा. आपल्यापुरता विषय भोगण्याचा आनंद त्यापेक्षा इतक्या यांच्यामध्ये म्हणजे समुदायामध्ये आपण विसरून जाऊन आनंद भोगणं हा त्याहून वेगळा तर खराच खरा. पण हा आनंद नेहमी आपल्याला टिकवता यावा यासाठी आपण करणं जरूर आहे. ते कसं आपण टिकवतो? एका विशिष्ट कामाकरता इथे आलेली मंडळी, त्यांच्यासाठी होणारं भजन पूजन यासाठी म्हणतो. आपल्यापैकी अशी मंडळी सद्गुरूंना आपलं म्हणतोय हं. आपल्यापैकी खरंच कोणी नाही. ज्याचा मी म्हणतो त्याचं सगळं जगत आहे. हे म्हणजे आपल्यापैकी कोणी नाही असं नाही. हे आकुंचित आकुंचित होता होताना इतकं आकुंचित झालंय की अमक्याकडून नाम घेतलं तर आपला, नाही का? जसं घराण्यामध्ये नातू म्हणतो हे घर सगळं माझंच आहे, आमच्या घरी आम्ही जातो असं म्हणतो, आजोबा पणजोबा म्हणतो माझंच आहे. आता इतका विचार केला, नातवापासनं आजोबापर्यंत तर कित्येक मुलं बाळं सगळी असतील तर माझंच म्हणतात. त्याच्या वाटेला किती आलंय? हा वाटा तो पाहतच नाही, तो म्हणतो माझं सगळं आहे. तेव्हा त्याच्यामध्ये पाहताना सगळा आनंद माझाच मी लुटत असतो. प्रत्येकाला लुटता येईल असं निराळं नाहीच आहे कधी. प्रत्येक म्हणतो मी आनंद लुटला म्हणतो, फार बरं वाटलं, आनंद झाला असं म्हणतो. हे आम्ही आनंदी होतो का? तर आपण सगळे एका विचाराचे, एका सद्गुरूचे, प्रत्येकाचे गुणदोष दिसत नसतील असं नाही, पण ते गुणदोष न पाहताना चांगल्यामध्ये रमून जातो. हेच नेहमी आपल्या आचरणात आणलं तर किती गंमत होईल. इथे पाच पन्नास पन्नास शंभर माणसं जमतील खरी. हजारो माणसामध्ये आपण एकत्र होऊन जर राहिल्यानंतर तो आनंद अखंडच टिकत राहील, नाही का? त्यामध्ये पाहायला जर काही असेल तर जसं ही आपली माणसं आपण एकत्र जमलो असं म्हणतो, तसं मी भगवंताचा म्हटल्यानंतर ही सगळी भगवंताचीच लेकरं आहेत, म्हणून आपण आनंदात नेहमी राहूया बरं बाळ. म्हणून म्हणतो आकुंचित वृत्ती ठेवू नका. स्वार्थी ही आकुंचित वृत्ती आहे. मोठी विशाल अशी वृत्ती ठेवूया. मी भगवंताचा आहे या वृत्तीपासून आपण सुरू करूया. मी भगवंताचा आहे असं म्हटल्यानंतर सगळं जगच भगवत स्वरूप आपल्याला दिसू लागेल, यात खरंच शंका नाही.
ही कादंबरी नाही का हो? ही खोटी गोष्ट नाही आहे. आम्ही कधी अनुभवातनं पाहतच नाही म्हणतो. आपण जर हे घर म्हणताना त्या घराची जर वाटणी केली तर ह्याच्या वाट्याला किती घर येईल मला सांगा. हे जसं आपलं मी म्हणतो ते माझं घर आहे. शाळेत जाताना मुलगा म्हणतो माझ्या घरी जातो म्हणतो, आहे मुलगा शाळेतला. अशी पाच सात पोरे त्या घरची शाळेला जातात. सगळेच आपलं घर म्हणतात. त्याच्यात मोठी माणसे कितीतरी आहेत, त्या सगळ्यांना आपलं घर म्हणतायत. प्रत्येकजण हे माझं घर आहे म्हणतोय. असं ह्याचं एकट्याचंच घर असावं वाटतंय नाही का? असा आनंद हा प्रत्येकाला माझा वाटतोय आणि प्रत्येक आनंदात राहतोय ही वृत्ती आपण ठेवावी. मी सांगतो खरं ना. आणि एक आपण गोष्ट ठेवू, आपल्यात काहीतरी थोडंसं वैशिष्ट्य आलं पाहिजे हो. अहो तालीम करतोय, दूध पितोय, सगळं करतोय आणि रोडका राहतो म्हणण्यात काय फायदा आहे नाही का? मी म्हणतो काहीतरी नसेल ना, देणाऱ्याजवळ काही नसू द्या, पण दिलेली वस्तू काही कमी नाही यात शंका नाही, नाही का? एखाद्याकडे आपण जिथे दवाखान्यातली औषधं विकतात ना त्यांच्याकडे गेलं, तो अगदी किरकोळ होता आणि अगदी शक्तीचं औषध मागायला गेला. नाही, ती बाटली ती देणाऱ्याचा अशक्तपणा आपल्या घरी नाही आणणार. ते बाटलीतलं औषध आपण शरीरात ठेवू तर बाकी सांगणारा कोणी का असेना, कोण जो औषध देतो तो शक्तिमान आहे, यात काडीची शंका नाही. ते तुम्ही शक्यतो औषध घ्या. तुम्ही बाटलीतलं औषध देता, मग तुम्ही का अशक्त दिसता म्हटलं तर तो असेल लेका, तुला काय करायचंय, तू ते औषध पी, तुला बाकीचं घेऊन करायचंय काय, नाही का? तेव्हा असं आपण करूया म्हणतो खरं ना. आणि नामस्मरण हे खरोखर आहे हो. मी उगीच इतकं त्याचं मोठं महत्त्व वाढवलं नाही. हे किती महत्त्व मी वाढवून मी किती त्याच्या पासंगालाही पुरणार नाही. एखाद्या समुद्रापैकी एखादी आपण पळी जरी आणली आणि समुद्र मी आणला असं म्हणण्यापैकी खरोखर आहे. त्या नामाचं महात्म्य खरोखर सांगता येणार नाही कोणाला. किंबहुना मारुतीरायांनी रामाला सांगितलं तुला तुझ्या नामाचं महात्म्य कळत नाही म्हणून त्यांनी सांगितलं. आणि हेच खरं आहे गोष्ट बरं बाळ. तेव्हा माझं तुम्हाला सांगणं असेल तर कष्ट फार करू नका, मेहनत फार करू नका. उगीच मानसिक त्रास, शारीरिक त्रास करून पैसा मिळवणं हे सुद्धा कधी खरं नाही. मनाला असा त्रास न व्हावा, शरीर कष्ट इतके न व्हावे, पण ज्याच्यामुळे आपल्याला सुख मिळणार नाही असं नका करू. जे मिळेल ना त्यात समाधान मानायला शिका. भरपूर आपल्याला मिळतं यात शंकाच नाही बरं का. मनुष्य खरा जर विचार करील ना की जे भगवंत देईल तेच मला पुरेसं आहे. अहो भगवंताला जरूरच आहे मला जिवंत ठेवण्याची.
आम्हाला धारिष्ट होत नाही इतकं खरं. मी जर असं म्हणेन ना, भगवंत देईल तेच मी खाईन, अहो मी म्हणतो एखाद्या वेळेस अजीर्ण होईल, त्याला चव बिव लागणार नाही कधी. नोकरी चाकरी करणारी तुम्ही माणसं आहात खरं, पण तुमच्यामधले ऐकणारे पुष्कळ लोक पण आहेत. ते कुठं काय धंदा नोकरी करतात मला सांगा. पण खरे सुद्धा, खरा बुवा सुद्धा भगवंतावर निष्ठा ठेवून राहतो, तो उपाशी राहील असं कधी व्हायचं नाही कधी. म्हणून माझं म्हणणं काय, त्या देवावर तुम्ही निष्ठा ठेवा. देहाचे कष्ट फार जीवाच्या पलीकडे करू नका, पण एक ठेवा, तो ठेवील तसं राहण्याचा अभ्यास करा. व्यवहार न सोडताना जर तुम्ही राहाल ना तर खरोखर राम तुमचं कल्याण करेल बरं बाळ. तुम्ही सगळीजणं किती मी सांगणार, इतकं सुद्धा आता पाहायला मिळायचं नाही. आणि पुढे अत्यंत दिवस कठीण आलेत. आणि कठीण दिवस कोणते, तर आपल्या बुद्धीवर परिणाम ज्या गोष्टीचा घडतो ना ते दिवस कठीण आहेत खरं, नाही का? आपण पाहतो ना काही काही ठिकाणी याचा ताप येतो ना, थंडी वाऱ्याचा, तो डास चावला की ताप येतो म्हणतात. म्हणजे डास ही जिन्नस केवढी आहे, पण ती चावली म्हणजे त्रास होतो, तशी आपल्याला दिसत सुद्धा नाही. इतके याचे बुद्धिभेदाचे वारे फिरत असतात बघा. जगातली ही संगती अत्यंत वाईट आहे. ती जरा पोचली की आमची बुद्धी भ्रष्ट झालीच म्हणून समजा. बुद्धी अशी लवचिक आहे की कुठे काय करील याचं नेम नाही तिला. तिला खंबीरता आणायला आपल्या निश्चयानं आपण वाहून घेणं जरूर आहे खरं. म्हणून सगळ्यांनी असा निश्चय करा, भगवंताच्या नामापरत्या गोष्टी ऐकायच्या नाहीत. भगवंताच्या नामाशिवाय दुसरं आपण करणार नाही. बाकी सगळं जरी करू त्यात नाम ठेवून मात्र करू, एवढं आपण करूया. मी सांगतो खरं ना, एवढं तुम्ही करणं हे खरं जरूर आहे बरं बाळ. एक आपलं सहज आठवतंय, ते आपल्याकडे ग्रहण येतं ना, ग्रहण. ग्रहणातल्या काळात पर्वकाळ म्हणतात, म्हणजे ह्याचा काळ नव्हे, म्हणजे तापदायक काळ आहे तो खरा. पण ग्रहण आल्यानंतर चांगल्या चांगल्या वस्तूंवर तुळशीपत्र ठेवून देतात. तुळशीपत्र ठेवलं की ग्रहण त्याला बाधत नाही असं म्हणतात. तसं ग्रहण हल्ली जगावर आलेलं आहे खरं. त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं असेल तर प्रत्येक गोष्टीला भगवंताचं नामच घेतलं पाहिजे, म्हणजे ती पवित्र होईल, नाहीतर नाही होणार कधी. मी सांगतो खरं ना. म्हणून सगळ्यांनी नामस्मरण करत जा, आनंदात राहा. तुम्ही कष्टही केलेत, इतके लांबनं लांबनं लोक आलेत, मला फार संकोच वाटतो. इतक्या लोकांनी इथे यायचं म्हणजे कष्ट फार हो, मेहनत फार. बरं आलं की त्यांना जास्ती चार आठ दिवससुद्धा राहता येत नाही, लगेच निघावं लागतं. पण ते आलात ते एका अर्थी बरं झालं. सगळ्यांनी तुम्ही आनंदात राहा आणि सुखाने वागा बरं बाळ.
राम खरंच कल्याण करेल बाळ. अगदी एक आपण करूया, त्याच्या नावानं आपण कुंकू लावूया, तुझा मी आहे असं रात्रंदिवस म्हणूया. तुम्ही आपलं त्याला शोभेल असं वर्तन ठेवावं हे केव्हाही चांगलं. पण शोभेल असं वर्तन आज जर नसेल तर मी तुझा आहे ही जाणीव ठेवून आपण वागूया. आज ना उद्या पालट झाल्याशिवाय कधी राहायचा नाही बरं बाळ. असे वागून तुम्ही राहा आणि आनंदाने संसार करा बरं बाळ. आता प्रत्येकाला आपापल्या गावी जावं लागेल. सगळ्यांनी आनंदात या आता बरं बाळ. या, खुशाल असा हं बाळ, या. उद्या रविवारच आहे, घरी विश्रांती घ्या हं सगळ्यांनी, या. एका मुलीने एकदा फार हट्ट धरला. तिला काहीतरी गळ्यातलं पाहिजे होतं. अगदी हट्ट धरला म्हणजे ऐकेना बुवा. तो म्हणत होता पुढल्या वर्षी करू, हे करू, ते करू. ती काही जाम ऐकेना. काही करा पण यंदा कराच म्हणाली. मग त्यांनी एक कबूल केलं, मी करीन पण तू गळ्यात घाल, पण कोणाला दाखवता कामा नये. तिला दागिना पाहिजे होता की नाही, तेव्हा त्याने अशी अट घातली, हे जर कबूल असेल घालून कुठे बाहेर जायचं नाही, तू घे गळ्यात घाल आणि बैस, पेटीत ठेव. मग म्हणाली करू कशाला, म्हणजे दाखवायचं नाही तर करू कशाला म्हणाली. तसं मुंबईत आले पण मुंबई बघायची नाही अशी अवस्था होते सगळी, नाही का. लोकांनी विचारलं मुंबई पाहिली का? हो पाहिली म्हणायला पाहिजे नाही. ठीक आहे पण पाहूया बाळ, या. प्रवचन अठ्ठावीस. आशीर्वाद. सांगू का, आपल्या सगळ्याच गोष्टी मनासारख्या होत नाहीत म्हणून आपण सुखी आहोत बरं का. आपलं मन असं वाईट आहे तेवढ्यापुरतं सुख वाटेल ना. आपण एक ठेवू, देवावर विश्वास ठेवून राहू हां, आणि कर्तव्याला चुकू नये बाळ हां. यात खरंच कल्याण आहे बरं का बाळ. आणि जे योग्य ते राम केल्याशिवाय राहत नाही कधी. अगदी उत्तम होईल, काही काळजी करू नका तुम्ही हां. रामाचं करत जा आणि सगळ्यांनी नामस्मरण करावं बरं बाळ. ही खरं आवश्यकता आहे यात शंका नाही. बाकी सगळ्या गोष्टी नाही आहेत त्या जरूर आहेत, जरूर नाहीत असं माझं म्हणणं नाही, पण विशेष ते अनुसंधान सांभाळून ठेवून बाकीच्याची गरज आहे नाही का. समजा एखाद्याला कोण होते, हां घोटीकर, सगळी परिस्थिती उत्तम होती पण पायात काहीतरी दोष होता आणि डॉक्टरांनी सांगितलं की पाय कापायला पाहिजे. त्यांनी कबुली केली. म्हणजे एकदा असं कोण म्हणेल पाय कापा म्हणून, पण पाय जर कापला नाही तर प्राण जाणार, जिवंत राहणार नाही असं म्हणाले. म्हणजे जिवंत राहण्यासाठी प्राण राखावा, म्हणजे बाकीचं सगळं शरीर ते जिवंतपणासाठी आहे, प्राण राखण्यासाठी शरीर आहे. तसं सगळ्या गोष्टींमध्ये उपासना खरोखर प्राण आहे.
पण नुसता प्राण आहे आणि अचेतन झालं तर तरी नाही. म्हणजे नुसता प्राण आहे, समजा धुगधुगी आहे आणि हात हलत नाही, पाय हलत नाही, डोळ्याने दिसत नाही, नाकाने वास घेता येत नाही, म्हणजे काय होईल? नुसता प्राण हा उपयोगी नाही. बाकीच्या गोष्टी हव्यातच आहेत, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा प्राण नसेल तर उपयोगी नाही. आणि ह्यामध्ये इंद्रियांमध्ये एखादा नसेल तर चालण्यासारखं आहे. समजा कानाने ऐकायला येत नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, नाही तर नाही. एखादा पाय एक लंगडा झाला, कुठे बिघडलंय? पण अनुसंधान टिकवणं हे जरूर आहे खरं. आणि त्या इंद्रियांपैकी ही इंद्रिय आमच्या शरीराची आहेत, पण ही बाकीची इंद्रियच आहेत सगळी. मी हे मुख्य जर म्हटलं तर माझे पण शाखा आहे. माझ्या ज्या ज्या वस्तू त्या सगळ्या शाखेच्या आहेत, त्याचं मी थोडंसं राहणारच आहे. पण हे सगळं सांभाळताना मी हे अनुसंधान सांभाळणं जरूर आहे खरं, नाही का? मी हे न सांभाळताना माझेपणाने वागत जर गेलो तर मग प्राणाशिवाय बाकी शरीराला सांभाळण्यासारखं आहे. आणि मी पण जे असेल ते परमात्म्याचं अनुसंधान आहे. सगळ्या व्यापामध्ये व्याप अत्यंत वाढला आणि ते अनुसंधान जर चुकलं तर प्राण जाऊन शरीर राहिल्यासारखं आहे. ते सांभाळणं हे अति जरूर महत्त्वाचं आहे. मग माझा व्याप किती का असेना, किती मोठा असो किती का असेना, हे शरीराच्या भागांपैकीच आहे. माझा हात, माझा पाय, तसं माझी आई, माझी बायको, माझं मूल हे माझ्यापैकीच आहे सगळं. ही सगळी माझी जवळची इंद्रिय आहेत, म्हणजे जवळची आहेत, ही घरातली आहेत, ते बाहेर राहतात, पण माझं खरं. एक मुलगी गावात असली काय, एक मुलगी बाहेर असली काय, नाही का? ती पुण्याला आहे, ही मुंबईला आहे, पण माझे पण हे सगळं सारखंच आहे. तेव्हा जगातलं सगळं माझेपण, सगळ्या गोष्टी त्यात या माझेपणामध्ये अनुसंधान जर चुकलं तर शरीराची कुडी चालली आहे, पण शरीरात माझ्या आतला प्राण नाही. आणि तो प्राण टिकवून ठेवण्याकरता भगवंताचं अनुसंधान खरं हवं. त्याशिवाय खरं म्हणजे नाहीच आहे यात शंका नाही. मग करण्यात काय फायदा होईल? आणि अनुसंधान सांभाळून करता जे येईल तेवढं करणं जरूर आहे. ते न सांभाळताना बाकीच्या गोष्टी केल्या तर विनाकारण अतिश्रम आहेत आणि मेहनत आहे, आणि मेहनतीचं फळ नाही मिळायचं कधी. आमच्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत म्हणून आम्ही दुःखी होतो म्हणण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या मनात आहे उद्या तीच दुःखमूळ आहे. मनासारखं होत नाही म्हणून नव्हे, तर मनासारखं झालं तरी मनात दुःख राहिलंच कायम, नाही का? हे सुखरूप करीन ही जी कल्पना आहे तीच दुःखमूळ आहे. आणि हे आपण समजून वागलं पाहिजे. आणि मनुष्य म्हणतो हे झालं नाही तर पुढलं ते होईल. काही काळ तो धुंदीमध्ये राहतो, पुन्हा काहीतरी म्हणतो, शेवटपर्यंत हे चालू आहे बघा.
त्या शिवाशिवीच्या खेळासारखं असं आहे. मांजर जे ह्याच्याशी खेळतं ना उंदराशी, असा उंदीर जर बाहेरच्या बाजूला आला एकदम मारत नाही, त्याला धरील पुन्हा सोडील, पुन्हा धरील पुन्हा सोडील, शेवटी प्राण खाईलच त्याचा. तसं काळ आमचं करतोय बघा. आशेत गुंतून ठेवील, पुढे चालेल. आशेत गुंतवता गुंतवता शेवटी आपली निराशा होईल, आता इलाज नाही म्हणून जाईल तो शेवटी. असं आहे. म्हणून म्हणतो पहिल्यांदा ओळखून जर राहिलो आपण, हे नव्हेच ते, असं गुंतण्यात काही फायदा नाही, ते नव्हेच, असं अनुसंधान जर मनुष्य टिकवेल ना तर खरंच कल्याण होईल. नाही तर खरंच कठीण आहे हो. किती मी मी म्हणणारे, लोकांस ज्ञान सांगणारे, किती विद्वान पंडित शास्त्री खरोखर या भ्रमात आहेत. त्यांना हे नाहीच आहे ते कधी. त्यांची ती वागणूक, त्यांची ती भाषा निराळी, बाकी काही का असेना, शेवटी निष्कर्ष निघाला एकच. म्हणून म्हणतो सगळ्यांनी एक ठेवा, ते अनुसंधान टिकून राहू दे एवढं करा. बाकीच्या गोष्टी आपल्या प्रयत्नांनी जेवढं करता येईल तेवढं करा, त्या होतच असतात. प्रयत्न म्हणजे नुसतं आपला हात लावणं आहे, त्या व्हायच्या त्या होतच असतील, पण आपल्याला करायचं ते करावं, पण अनुसंधान नाही चुकू देऊ, खरं नाही चुकू देऊ बरं बाळ. नाही म्हणजे सृष्टीक्रम बदलण्यासारखं आहे आपण, आपल्या मनासारखं व्हावं म्हणजे सृष्टीक्रमाने होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही बदलाव्या असं म्हणण्यासारखं आहे, आणि त्या बदलून काही होत नाही, त्याला आनंद कधी मिळत नाही, कधी नाही मिळत. म्हणून सगळ्यांनी एक का रामावर निष्ठा ठेवावी. माझं कर्तव्य मी केलंय ना, मी अनिती अधर्माने वागलो नाही ना, मी कर्तव्याला चुकलो नाही ना, आता फळ देणं त्याची इच्छा असेल ते देईल, न देईल कुठे काळजी करा. त्यामुळे मला कमी पण येईल असं कधी वाटता कामा नये, कधी नाही वाटता कामा. ही वृत्ती माणसाने ठेवून जो वागेल ना तो जगात सुखी, बाकी कोणी सुखी नाही, कधी नाही, राहणंच शक्य नाही. अगदी गणिताचं माप जर घेतलं ना, ते गणित कसं माझं मला सांगता येणार नाही, पण गणिताचं उत्तर एकच येईल. चूक असेल तर एका ठिकाणी आहे, बाकी नाही कुठे. उत्तर एकच शेवटी आलं पाहिजे, आणि एक म्हणजे भगवंत आहे, एकात आहे, बाकी कशात नाही. ज्याचं उत्तर एक आहे तो नेहमी बरोबर नाही. ठीक आहे. माझं म्हणणं काय बघा, आईचं आणि मुलाचं प्रेम खरं आई झाल्याशिवाय कळायचं नाही, नाही का? आई जेव्हा व्हावं तेव्हाच खरं प्रेम कळतं. आई मुलगा कसाही असू द्या, ते प्रेम खरं जगात कुठे मिळायचं नाही. त्याचं वाईट व्हावं ही कल्पनाच कधी नाही कधी, बरं का. पण मी म्हणतो ते कसं आहे, ओढून खाली बाजूला आणलं पाहिजे. एखाद्याला जर गरिबी असेल ना, गरीब असला तर प्रपंचात राम उरला नाही म्हणतो, म्हणजे पैसा हा राम आहे ही त्याची कल्पना नाही का. प्रपंचात राम उरला नाही असं म्हणतो, पण राम नाही म्हणून सुख नाही असं नाही म्हणत, नाही का बाळ. खरी गंमत अशी आहे, पैसा नसताना राम नाही म्हणण्यात राम नाही, राम नाही म्हणून पैशामध्ये सुख वाटत नाही. आलं का लक्षात?
पण आज मला पैशात सुख वाटतंय, ते राम नाही म्हणून. आणि आम्ही म्हणतो राम नाही, नाही का? गरिबीमध्ये राम नाही असं नाही, गरिबीच्या दुःखात राम नाही बरं का, श्रीमंतीच्या अभिमानात राम नाही आहे, हे आपण सांभाळू. राम आहे प्रपंचाच्या अडचणी याही साहजिक आहेत बरं का बाळ, पण राम नाही प्रपंचात, पैशासाठी नाही असं नाही म्हणू कधी. म्हणजे आपण पैशाला राम म्हटल्यासारखं होईल नाही, असं नाही कधी करू. हां, आनंदात राहावं बाळ, काही बिघडत नाही. केव्हा तरी दिवस असा येतो बघा, खरं आपल्याला कल्पनासुद्धा येत नाही हं. म्हणजे हे दिवस आम्ही आणले हे म्हणणं खरं नाहीच आहे बरं का. एखाद्याने जर चूक मोठी केली, तो सट्टा खेळला, तो दाखवतो तरी बुवा सट्टा खेळून हा नुकसानीत गेला. पण सट्टा न खेळणारे जातात पाहतो आपण. नोकरी न मिळणं यात सट्ट्याचा कुठे संबंध आहे? हे मिळणं न मिळणंसुद्धा आपल्या हातात नाही आहे नाही का? म्हणून जे देईल ना त्यात समाधान मानून प्रयत्न करावा, समाधान राखावं आणि प्रयत्न करावा. त्याला विचारलं, आम्ही खटपट का करतो बुवा? आणखी हवं असं वाटतंय, पण वाटलं आणि न मिळालं तरी मला समाधान कायम आहे असं ठेवलं पाहिजे, तर मनुष्य सुखी होईल, नाहीतर नाही व्हायचा. त्याच्यावर अवलंबून राहिला तरी किती मिळेल याची नाही कल्पना. कुणी गोष्ट सांगतात एक, एकाने पैसा कधी साठवला नाही, चांगला मनुष्य होता, पण त्याच्यात तो सुखी आहे हे एका माणसाला पाहवत नव्हते. हा असा निष्काळजी का? घरात काही नाही, पैसा नाही, अडका नाही, खायला प्यायला नाही, पण नेहमी आनंदी असायचा. त्याला वाटायचं हे असं का असावं? तेव्हा एकाने त्याला सांगितलं, जो पैशाच्या मागे लागतो तो सुखी होत नाही कधी. त्याने म्हटलं प्रयोग करून पाहूया. एकदा जाताना सहज त्याने दहा रुपयाची नोट त्याच्या घरात टाकून दिली. त्याला वाटलं देवाच्या इच्छेने आली आहे, ठेवून द्यावी आपली, म्हणून ठेवून दिली त्याने. पुढे काही दिवस असंच टाकायचा, कोणाकडून तरी टाकायचा, आपण टाकायचा, तर नव्वद म्हणजे नऊ नोटा पडल्या. आता शंभराची एक नोट केव्हा करीन ही त्याला तळमळ लागली. नऊ नोटा सांभाळायच्या कठीण काम आहे. ते शंभर रुपये व्हावे म्हणून त्याला एक दहा रुपयाची नोट हवी वाटली. ती पुन्हा कोणी कधीच टाकली नाही आणि तो सुखी कधी झाला नाही मग, नाही का? जोपर्यंत त्याला मुळीच पैसा नव्हता सुखी होता अगदी, पण नव्वदाचे शंभर करावे म्हटलं मग ते सुख गेलं नाही. तसा हा पैसा आहे. माझं म्हणण्याचा हेतू काय, याने मी सुखी असं कधी म्हणू नये माणसानं. तो अति दगाबाज आहे, केव्हा निघून जाईल याचा पत्ता नाही, आणि पैशामुळे मी दुःखी असं कधी म्हणू नये कधी बरं का. आपल्या प्रपंचात राम नाही म्हणून दुःखी आहे म्हणणं बरोबर आहे.
मग राम आणला की सुख येईल नाही? तेव्हा स्मरण ठेवावं. हं, नाही काळजी करू नका बाळ, बरं का, या खुशाल आहे का. एकाने विचारलं, प्रारब्ध सावलीसारखं पाठीमागे आहे, हे जर खरं भिनलं अंतःकरणात तर अर्ध जीवनातलं दुःख कमी होईल. त्यावर श्री महाराज म्हणाले, होय होय खरं आहे. आणि अनुभव घेऊन सुद्धा आम्हाला खरं वाटत नाही. कुठेही जा, अनुभवाने शहाणा कोणी होत नाही, अनुभवाने शहाणपण नाही येत. अनुभव घेतला ना माझंच काहीतरी चुकलंय म्हणून असेल असं वाटतं. हीच माया, भगवंताची माया जी म्हणतात, अनुभवाने शहाणं न होणं ही भगवंताची माया आहे. आणि गरीब, श्रीमंत, अडाणी, विद्वान सगळ्या लोकांना बांधून ठेवलंय. प्रत्येकजण आपापला अनुभव सांगेल. अरे तुम्ही तर विद्वान आहात, अनुभव आहे, म्हणून शहाणे का नाही झालात? तर काहीतरी चुकलं म्हणाले कुठेतरी. अनुभवाने शहाणे झाले ते सत्पुरुषच झाले. जे पाणी सागराला मिळालं ते सागरच झालं. मग ते ओढ्यातलं असो कुठलंही असो, ते सागरात परत नाही आलं कधी. आनंदात राहावं, मजेत राहावं. काय करावं? माणसाचं दुःख बघून मला सुद्धा बरंच वाटत नाही हो. कितीतरी दुःख किती साहजिक आहे. समजा एखाद्या पोरीचं लग्न लावून दिलं आणि लग्न झाल्यानंतर पोराने सोडून दिलं, काय दुःख? दुःख म्हणजे काय होईल ते नाही. आणि पुढे तिने आशेने हे इमले ठेवले असतील, मी असं वागेन, असं वागेन, असं होईल, मी घरची मालकीण होईल, हे सगळं हे उद्ध्वस्त झालं हो. त्या पोरीला किती काय वेदांत सांगा, काय पटेल मला सांगा, नाही का? आणि तसंच आहे, अशा गोष्टी जगात किती आहेत. अगदी पैसे मिळवून आणावे, पहिल्या महिन्याचा पगार मिळाला याला, वाटेत कुणी खिसा कापला, काय करील नाही. एखाद्याचे लग्न झाल्याबरोबर फार वाईट दिवस आले खरं. मनुष्याचं काय समाधान करता येईल? बरं, त्याच्या उलट जर गोष्टी पाहिल्या, प्रपंच अनुकूल आहे तर समाधान आहे मला, तर तेही नाही आहे. अनुकूलता हे नसताना काहीतरी सांगता येईल, याला काय सांगणार नाही का? म्हणजे या दोन्ही टोकाला समाधान नाही. आपल्याला जगात दिसतंय प्रपंचात चांगलं चाललं आहे, मुलं बाळं आहेत, सगळं चांगलं आहे, सगळं आहे, पण शांती नाही म्हणतोय, सुख नाही म्हणतोय, समाधान नाही म्हणतोय. पण प्रपंचाचे विषय भोग भोगताना त्याची धुंदी आहे ती तेवढीच राहते ना. धुंदीत जे सुख आहे म्हणतात, पण खरं सुख नाही त्याच्यामध्ये, खरं नाही. पण आता हे काय करणार याला? काही नाही हो, याला अगदी उपायच नाही. किती आमच्या मनावर बिंबवून गेलं एकदा. आईबापांची शिकवण, बाहेरच्या लोकांची शिकवण, माझ्या जन्मजात मी वासना जी आली आहे, या सगळ्याचा इतका पगडा असताना या थोड्याशा याने काय व्हायचंय? पण एक गोष्ट खरी आहे, किती मोठा खडक असू द्या, सुरुंग जसं काम करतो ना तसं काम झाल्याशिवाय राहणार नाही. सुरुंगात घालायला पाहिजे, फुटून गेला पाहिजे, ते फोडून घ्यायला तयार पाहिजे या विचाराने, नाही का? एखाद्याला सांगितलं काय दुःख होतंय, घर सोडून जा, निघून जा, तेवढं नको म्हणतो, दुःख भोगेन पण घरात राहीन, म्हणजे तशी तयारी नाही आपली, अशी नाही का? नाही, फार कठीण आहे. जितकी भगवंताची सत्ता तितकी त्या मायेची सत्ता आहे. जितका मनुष्य मोठा तितकी सावली त्याची मोठी, नाही का? मग सावली अशी आहे, तो तसा आहे म्हणून अशी. भगवंताची सत्ता तितकी का मायेची सत्ता आहे? हां, जोपर्यंत आम्ही भगवंताला धरलं नाही तोपर्यंत मायेच्या तावडीतून पार पडला कधी कधी शक्य नाही. भगवंता वाचून मायेतनं पार पडता कधी कोणाला शक्य नाही. आणि आम्ही मायेतून सगळे खेळ चालले आहेत. जप झाले, जाप्य झाली, भजनं झाली, पूजा झाली, हे मायेतनंच सगळं चाललंय हो, नाही का? ते जर ओळखून जो करील ना तो पार पडेल, याशिवाय नाही खरा. एखाद्या विषयाचा आनंद मानला ते त्याला म्हणजे वासनेला पौष्टिक आहे, त्यात दुःख मानलं तरी पौष्टिक आहे. झाडाची गंमत आहे, झाड वाढत गेल्यानंतर झाडाचा पाचोळा जर झाडामध्ये पडला तर त्याला पौष्टिक काय म्हणता येईल? पण खत म्हणून घालतात ना त्याच्यात, त्याच्यात कुजवून घालतात, ते खत आहे. म्हणजे होणारं पडलेलं ते सुद्धा खतच आहे त्याचं. असे आमची होणारी प्रत्येक क्रिया ही खत म्हणून आमची होते आहे. म्हणून वासना आमची वाढत जाते आहे. वासनेला क्षय नाहीच आहे. वासनेच्या फांद्या तोडायच्या तर बुंधा मारावा, ते आम्ही करतच नाही. पारमार्थिक करत नाही, प्रापंचिक करत नाही, नाही का? पारमार्थिक ते काय? हे वाढावं ते वाढावं, अमकं व्हावं तमकं व्हावं, ही वासना याच्यामध्ये आहे. वासना कुठेही घाण करील हो. वासनेचा क्षय झाल्याशिवाय ते क्षय होऊन जे येईल ना ती भगवंताची वासना. भगवंता वाचून दुसरी वासना न उत्पन्न होणं जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत कधी गाठणार नाही, कधी जायचा नाही. तो बुवाच्या कुळात जाईल पुढे फार तर, दुसरं काय करील हे काही खरं नव्हे. मनुष्याने हाव सोडावी हा एकच उपाय. प्रयत्न करून राम ठेवील त्यात राहावं. तो प्रयत्न चुकला नाही आपल्याला. कर्म काय पुष्कळ सुटत जाईल, पण हे आपण विंचवांची नांगी जर तोडली तर वावरायला हरकत नाही. तसं कर्म हेतुरहित जर केलं तर कर्म करायला हरकत नाही. ते विंचवासारखं आहे नाही. नांगी जोपर्यंत आहे तोपर्यंत दंश केल्याशिवाय राहायचा नाही. कर्तेपणाचा अभिमान जोपर्यंत आहे, हेतूचं कर्तेपण जोपर्यंत माझ्याकडे आहे तोपर्यंत घात केल्याशिवाय राहायचा नाही. जर नांगी तोडली मग करावं मजेत, नाही का? आणि नांगी म्हणजे हेतू आहे आपला, हे सोडलं पाहिजे. आणि सगळ्यामध्ये आपली वृत्ती एक सोडावी. राम मला चालवतो ही भावना पाहिजे. माझं कर्म मी करीन ही भावना पाहिजे. त्याशिवाय खरं नाही. बाकी सगळं वायफळ आहे. हं, काहीतरी आहे खरं नाही बरं का? मी म्हणतो एखाद्याची सुरी असली, त्याला लाकडी मूठ आहे. आता लाकडी मूठ सगळी बदलून लोखंडाची करील, एखादा पोलादाची करील, त्याहून मोठा असेल तर चांदीची सोन्याची करील, पण मारल्यानंतर परिणाम एकच. हां, तसं प्रपंच माझा चांगला असला, राजवाडा असला, त्यात सुखात असला, पण ही सुरीच आहे हो. नाही, सुरीचा घाव तर सगळा सारखाच आहे. मूठ कसली आहे कुठे पाहतो कोणी? मूठ कशी आहे याला महत्त्व नाही, तर सुरीला धार कशी आहे याला महत्त्व आहे. धारेला आहे नाही का? तर सुरीची धार कशी आहे? जितकी प्रपंचाची आसक्ती जास्त ती सुरीची धार आहे. ज्याची आसक्ती जास्त त्याचा प्राण लवकर. आणि गंमत अशी आहे, त्याला दुसऱ्याने मारावं लागत नाही, मीच मारून घेतो आहे. याचं नाव आत्महत्या आहे. आत्मघात जो म्हणतात, माझी सुरी मीच मारून घेणं, मीच ठरवत आहे नाही का? हे नाही करावं बाळ. म्हणून काय कथा बिथा करणाऱ्यांना बाळ हेच सांगावं, यानं भगवंताचं प्रेम खरं वाढलं पाहिजे, भगवंताविषयी खरी आसक्ती पाहिजे. पण ते कथाकाराला जुळलं तर तो सांगेल, आणि पाहिजे ते केलं पाहिजे बाळ. मी म्हणेन धंदा, उद्योग, नोकरी चाकरी सगळं काही करावं, अगदी उत्तम करावे, त्यात मागे पाहू नये. पण त्याच्यासाठी मी आहे हे नाही मनात ठेवू. माझा परमार्थ चांगला चालावा म्हणून नव्हेच नाही का? हे आपण केल्याशिवाय खरं जोर यायचा नाही. कथेमध्ये तसा जोर यायचा नाही. कथेमध्ये तो बाष्कळ पुष्कळ गोष्टी सांगेल, करमणूक करील, गाणं करील, हे करील, पण खरं वर्म सांगेल असं नाही. आणि खऱ्या वर्माला आपण तयार झाल्याशिवाय नाही कळणार. हे वर्म पाहिजे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.